Malegaon कृषी उत्पन्न बाजार समितीवर पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकला. माननीय श्री दादाजी भुसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापतीपदी श्री चंद्रकांत शेवाळे आणि उपसभापतीपदी सौ अरुणाताई सोन यांची बिनविरोध निवड झाली. हा विजय केवळ एक निवडणुकीपुरता मर्यादित नसून तो मालेगावच्या जनतेने शिवसेनेच्या कामावर ठेवलेला विश्वास आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच्या कार्याची पावती आहे. या ऐतिहासिक विजयामुळे बाजार समितीच्या कामकाजात आमूलाग्र बदल होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर, अत्याधुनिक सुविधांची उभारणी, पारदर्शक व्यवहार आणि शेतकरी हिताचे निर्णय शिवसेनेच्या नेतृत्वाखाली घेतले जातील. माननीय दादाजी भुसे साहेब यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी झटण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती नक्कीच नव्या उंचीवर पोहोचेल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्याच्या दिशेने हे एक ऐतिहासिक पाऊल ठरेल. शिवसेनेचा झेंडा मालेगावच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात असाच उंच फडकत राहील. या विजयाचे श्रेय तमाम शिवसैनिकांच्या एकजुटीला जाते. यासाठी सर्व शिवसैनिक आणि हितचिंतकांचे मनःपूर्वक आभार. एकूण चौदा संचालकांच्या पाठिंब्याने सभापती आणि उपसभापती यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर शिवसेना संपर्क कार्यालयात सर्व संचालक मंडळ, सभापती, उपसभापती यांचा माननीय दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सभापती श्री विनोद चौहान, श्री भिका कोतकर, श्री रवींद्र निकम, रवींद्र साळुंखे, श्री संदीप पवार, इंगळे साहेब, राजेंद्र पवार, संजय गोडके, मीनाक्षीताई देवरे, सुभाष सूर्यवंशी, रत्नाताई पगार तसेच शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या उपस्थितीत होते.